अरे ज्यावेळेस भिवंडीला दंगल झाली, या मुसलमान लोकांनी मला एवढं मारलं भगवान, तेव्हा तुम्ही नव्हते बी, खैरे साहेब पण नव्हते तेव्हा शिवसेनेत, लता दलाल शर्मा हे होती महाराज. त्या टायमाला मी फटके खाल्ले लोकांचे महाराज. आणि आज मी खूप नाही मला कोणी सहारा दिला. शेवटी जन्मभूमी साईबाबांची तिथे माझं गाव आहे.
हे शब्द आहेत स्वतः ताजुद्दीन महाराजांचे. काही वर्षापूर्वी औरंगाबादमध्ये झालेल्या एका कीर्तनामध्ये बाबाजींनी हा प्रसंग सांगितला होता. दंगल करणाऱ्या दंगलखोरांनी बाबाजींना मारल्याचा अनुभव त्यांनी या कीर्तनातून व्यक्त केला. प्रचंड मोठ्या विरोधाला जुगारून बाबांनी हिंदू धर्माची कास धरली होती आणि त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर आपल्या हिंदू धर्माबद्दल प्रचार आणि प्रसाराचं काम केलं. बाबा नेहमी म्हणायचे, हिंदू आणि मुस्लिम एकच आहे, मला कुठल्याही वेगळ्या रंगाच्या चष्म्यातून पाहू नका, मी हिंदूच आहे, असं नेहमी म्हणायचे. खूप त्रास काही समाजकंटकांनी बाबाजींना दिला, त्याचेच उल्लेख बाबाजी कीर्तनात करत असत. तसाच हा उल्लेख बघूयात पुढं काय म्हणाले होते ताजुद्दीन महाराज.
कारण आहे महाराज, खूप मी आता उद्धवजी ठाकरे साहेब, एकनाथ राव शिंदे यांनी माझं कीर्तन ठेवलं, 3 दिवस झाले आणि अनेक नेत्याकडे गेलो, फक्त एकच सांगितलं, मी खूप फिरतो, तुम्ही माझ्या टोल नाक्याचा प्रश्न सॉल्व्ह केला, पण कोणी कामी नाही आलं. तेवढंच मला बघितलं उद्धवजी ठाकरे बोलले, हे औरंगाबादचे महाराज संभाजीनगरचे, आजपर्यंत मला माहित कसं नाही? मला तुम्हाला माहीतच होऊ दिलं नाही. मला काही फॉर्म थोडी भरायचा होता महाराज, पण आज प्रचारमध्ये माझे कीर्तन होतात. अरे ज्यावेळेस भिवंडीला दंगल झाली, या मुसलमान लोकांनी मला एवढं मारलं भगवान, तेव्हा तुम्ही नव्हते बी, खैरे साहेब पण नव्हते तेव्हा शिवसेनेत, लता दलाल शर्मा हे होती महाराज. त्या टायमाला मी फटके खाल्ले लोकांचे महाराज. आणि आज मी खूप नाही मला कोणी सहारा दिला. शेवटी जन्मभूमी साईबाबांची तिथे माझं गाव आहे, तिथे 6 एकर जमीन म्हणजे मी नाही घेतली, कीर्तनाच्या पैशाची जमीन घेऊन दिव्य भव्य बाबांचं मंदिर बांधलं साईबाबांचं. ही साईड इकडे आहे ना, हे मीच केलं नाटक आहे, देवा शपथ बाबा, कोणालाच माहित नव्हतं. आमचा शरा मामाचा मुलगा शेरोबेन आम्ही ढोरं चारायला होती तिथं, म्हणजे भूताची जगा आहे बोली यार, आपण साईबाबा का मंदिर बनाएंगे. आम्ही गेलो देवळेला, तिथून एक फोटो आणला, ते फोटो तिथं लावला, तेव्हा काहीच काही नव्हतं महाराज. पावशेर न्याच केली तिथं, आज एवढं मोठं स्वरूप तिथं आलं महाराज साईबाबांचं. हा, पण आम्हाला तिथं राहायचं होतं, पण राजकारणी लोकांना नाही राहू दिलं, कारण त्यांना वाटतं ह्यो झपका आणि त्याच्यामुळे येऊ नको जवळ. अरे तिथं महाराजाची गरज आहे रे देवाजवळ. कल्पना करा तुम्ही किती जरी भांडारे केले आहे का रात्री तिथं कोण, तिथे काय पूजा आहे का रोजची आरती आहे का भोजन आहे, खाई कुटके चले उठके, कल्पना करा. तरी पण सुद्धा बाबाजींचं भव्य मंदिर बांधलं मी. आलाच कधी आता येणाऱ्या मार्चला 18 एकनाथ षष्टीला सुरुवात आहे सप्ताहाची. एक बी महाराज असा जन्माला बाबांना माहित, आमचे 4-5 कीर्तन झाले सुनीलराव महाराजांचे माझ्या गावामध्ये.
एक रुपया कोणाचं न घेता, 5 पैसे कोणाचं नाही घेता मी एवढं मोठं मंदिर बांधलं. जागा देखील 18 लाखाची, देवाची शपथ, एक रुपया कोणाचा नाही घेतला आणि मंदिर बांधलं. बामणाने सांगितलं, महाराज ज्याने मंदिर बांधलं त्याने कळस आणू नये, धर्मदंड दिला. दुसऱ्या माणसाने पाहुण्या माणसाचा पैसा त्याच्यामध्ये असावा. ही आमचे पाहुणे देखील पाकिट त्याच कामाला जाणार आहे. कीर्तनाच्या माध्यमातून कळसाचे पैसे जवळजवळ होत आलेले आहेत, त्याच्यासाठी मी आलो नाही. पण ज्या माता भगिनीला, ज्या पुरुषांना साईबाबांच्या कळसामध्ये आपला वाटा असावा असं इच्छा तुमची असेल, आपण देऊ शकता दर्शनाच्या स्वरूपामध्ये.
नंदुरबार जिल्ह्यातील जामदे येथे चालू कीर्तनामध्ये नारदाच्या गादीवर बाबांनी आपला देह ठेवला आणि त्यांचे अंत्यसंस्कार महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील बोधलापुरी येथे करण्यात आले. बाबांनी तेथे एक भव्य मंदिर उभं केलं होतं आणि त्यांची समाधी देखील त्या मंदिराच्या समोर करण्यात आली आहे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.